नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंधरा नोव्हेंबर वार आहे शनिवार आणि हा दिवस आहे उत्पत्ती एकादशीचा. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी एकादशी म्हणजे उत्पत्ती एकादशी. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं. कार्तिक एकादशीच्या नंतर येणारी एकादशी ही उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्न एकादशी म्हणून ओळखली जाते. हे व्रत खूप महत्त्वाचं आहे कारण या व्रताने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. पुराणामध्ये सुद्धा असं म्हटलं आहे की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवसाला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. या व्रताला विशेष महत्त्व आहे कारण याच दिवशी एकादशी व्रताची सुरुवात झाली होती. त्यासाठीच या व्रताच्या प्रभावामुळे अनेक जन्मातील पाप आणि वाईट कर्म नष्ट होतात. तसेच या व्रताने अनेक पिढ्यांच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. जे लोक प्रत्येक महिन्याच्या एकादशीचं व्रत सुरू करू इच्छित आहेत त्यांनी यापासूनच म्हणजे उत्पत्ती एकादशीपासूनच त्याची सुरुवात करावी. हा दिवस खूप खास मानला जातो. उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी आहे, म्हणूनच तिचं धार्मिक दृष्टिकोनातनं महत्त्व खूप जास्त आहे. या दिवशी काही विशेष उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी आणि उत्पत्ती एकादशीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण हा एक खास दिवा तुम्ही नक्की लावा. फक्त एक दिवा हा सकाळी लावा. या दिव्याने तुमचे शत्रू तुमच्याकडे येऊन तुमची माफी मागतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य एका क्षणात नष्ट होईल आणि तुमच्या सर्व कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतील. तुमचं जीवन अधिक यशस्वी आणि शांत होईल. आता हा दिवा कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा आणि त्याचं काय करायचं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या शनिवारी उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला विशेषतः आर्थिक आणि शत्रूंच्या समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी उपयोगी ठरेल. तर उद्या सकाळी बारा वाजण्यापूर्वीच तुम्हाला हा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. विशेषतः उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हा दिवा घरात लावल्यामुळे खूप चांगले परिणाम मिळतात. जेव्हा तुम्ही हा दिवा लावता तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर तुमच्यावर प्रसन्न होतात. जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा पैसा येत असला तर तो टिकत नसेल, कधी कधी कष्ट करून सुद्धा तुम्हाला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा इतर लोकांकडनं तुम्हाला पैसे घेण्याची वेळ येत असेल तर हा उपाय तुम्हाला नक्कीच फायद्याचा ठरेल.
ज्योतिषशास्त्रानुसार जर उद्या उत्पत्ती एकादशीला तुम्ही हा दिवा आपल्या घरात लावला तर तुमच्या घरातील आर्थिक अडचणी कायमच्या दूर होतात, तुमच्या कष्टांना योग्य प्रतिसाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच जर तुम्हाला कोणत्याही शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू तुमच्या घराच्या आजूबाजूला राहत असेल किंवा तुम्हाला शत्रूचं नाव माहिती असेल तर हा उपाय तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. कधी कधी आपल्या घराच्या आजूबाजूला नकारात्मक विचार असलेले लोक असतात आणि त्यांचा आपल्याबद्दल दृष्टिकोन हा वाईट असतो किंवा त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि या लोकांच्या नकारात्मक ऊर्जेमुळे आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात आणि महत्त्वाची कामं अपूर्ण राहतात. यामध्ये शत्रूची पीडा, शत्रूचा त्रास आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मकता येते. मात्र जर तुम्ही हा उपाय केला आणि हा दिवा लावला तर या सर्व नकारात्मक ऊर्जा आणि दोष नष्ट होतात आणि तुमच्या घराला लागलेली नजर, दरिद्रता किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या अडचणी घरातनं बाहेर जातात. घरात सुख शांतीचा आणि समृद्धीचा वास होतो आणि शत्रू देखील संपूर्णपणे नष्ट होतो. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ, थोडीशी हळद आणि तुळशीपत्र तुम्हाला टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असते आणि आपलं शरीर जे आहे तर ते शुद्ध आणि पवित्र बनतं. जर आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र असेल आणि आपण यानंतर जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे, म्हणजे दिव्याला पिवळा रंग येईल. आणि त्या पिठामध्ये तुम्हाला हळद टाकल्यानंतर त्या गव्हाच्या कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आता हा चौमुखी दिवा का बनवायचा आहे तर पहा, देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीला भगवान विष्णू हे चार महिन्यांच्या योग निद्रेतनं जागे होतात आणि उत्पत्ती एकादशी ही चातुर्मासानंतर येणारी पहिलीच एकादशी आहे. याच दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला आणि या दिवसापासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली आणि याच एकादशीला भगवान श्री हरी विष्णूंनी सृष्टीचा कारभार हाती घेतला होता. म्हणजे चार महिन्यानंतर त्यांनी सृष्टीचा कारभार पुन्हा आपल्या हाती घेतला होता आणि म्हणून आपल्याला चौमुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. आता चौमुखी दिवा बनवल्यानंतर प्रत्येक साईडला तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदीने एक स्वस्तिक बनवायचं आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिकामधले चार डॉट्स आणि साईडच्या दोन लाईन सुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत आणि त्यानंतर त्या स्वस्तिकावरती आपल्याला एक मुठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे.
चणा डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या डाळीमध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि म्हणून आपल्याला त्या स्वस्तिकावरती एक मुठभर चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवून प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवूनच प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्ही जो दिवा तुमच्या देवघरामध्ये नेहमी लावता तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तिथेच तुम्हाला देवघरासमोर बसून तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत तर ती दूर होण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हा दिवा तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. संध्याकाळी सुद्धा याच दिव्यामध्ये तुम्हाला पुन्हा तूप घालायचं आहे आणि हा दिवा संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दिव्यामध्ये असणारं एक रुपयाचं नाणं हे तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला दाबून टाकायचं आहे. दोन लवंगा सुद्धा तुम्हाला तुळशीच्या मातीमध्येच दाबायच्या आहेत आणि हा दिवा दिव्याखाली असणारी चणा डाळ ही तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील आणि जेव्हा त्या झाडाखालचे कीटक आणि मुंग्या येऊन तो दिवा खाऊ लागतात तशी तशी आपली प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आपल्याला जर काही दोष लागलेले असतील तर ते दोष सुद्धा आपले हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. एकादशीच्या दिवशी हा कणकेचा दिवा लावायला खूप जास्त महत्त्व आहे. चांदीच्या सोन्याच्या दिव्यापेक्षा सुद्धा कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि या उत्पत्ती एकादशीला हा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने उद्या उत्पत्ती एकादशीला हा एक दिवा जो आहे तर तो नक्की लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी येऊ लागेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.